नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे मावळ वार्ता. रमजान ईद लोणावळ्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईद निमित्त सामूहिक नमाज पठण करण्यात आले, तर एकमेकांना गळा भेट देत शुभेच्छा देण्यात आल्या व घरोघरी शीर खुर्मा वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. पाहुयात मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही ईदची ही काही क्षणचित्रे.
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. बंद दीदों में भर डाले आंसू, सिल दिए मैंने दर्दों को दिल में. बंद दीदों में भर डाले आंसू, सिल दिए मैंने दर्दों को दिल में. जब तलक तू बना दे न बिगड़ी, दर से तेरे न जाए सवाली. भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.